नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. काही महिन्यांपूर्वीच भाजपचे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश करून बोराडपाडा रोड परिसरात जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते केले होते. नुकताच बदलापूर गावातील शेकडो युवकांनी शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश करत बदलापूर शहरात शिवसेना मजबूतीसाठी धुरा हाती घेतल्याचे दिसून येत आहे. यावेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक युवकांना पदवाटप करत पक्षप्रवेश केला. यावेळी वामन म्हात्रे यांचे नेतृत्व मान्य करत माजी नगरसेवक हेमंत चतुरे, माजी नगरसेवक अनिल भगत यांच्या उपस्थितीत अनेक तरुणांनी पक्षप्रवेश केला. यावेळी दीपक भोईर, माजी नगरसेवक जगदीश उबाळे, विभाग प्रमुख मयूर भोईर, युवासेना उपशहर प्रमुख आकिब कोहरी, मुस्लिम युवा नेतृत्व व समाजसेवक विशाल राऊत, भारत राऊत, निलेश घाटवड यांच्यासह बदलापूर गाव, बौद्धवाडा, रोहिदासवाडा मोहल्ल्यातील तमाम युवकांनी शिवसेनेला पसंती दिल्याचे दिसून आले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.